हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण Nifty, bank Nifty, mid cap, small cap इंडेक्सचं analysis करणार आहोत आणि ब्रेकआउट Stock बघणार आहोत. तर चला मग वेळ न वाया घालवता आपण निफ्टीचा चार्ट बघूया. तर बघा, हा निफ्टीचा चार्ट आहे. निफ्टीच्या चार्टमध्ये जर बघायला गेलं तर बघा इथं आपण सपोर्ट रेजिस्टन्स आणि ते बघणार आहोत. ते बघा इथं फर्स्ट आपण बघणार आहे, इथे हेड अँड शोल्डर पॅटर्न तयार झालेलं होतं. इथून आपण इथून फॉल आलेला होता. त्यानंतर इथं बघा रिटेस्ट केलं, रिटेस्ट केल्यानंतर पुन्हा फॉल आलेला आहे आणि पुन्हा निफ्टी ही वरती जाण्यास तयार आहे. तर बघा निफ्टीमध्ये आपण जी ही लाईन मारलेली आहे तिथंच निफ्टीने आता टच केलेला आहे. ही सपोर्टची लाईन आहे. तर ही जी आपली ट्रेंड लाईन वरतून येत आहे त्या ट्रेंड लाईन ही 24,445 इथपर्यंत निफ्टी जाण्याचा प्रयत्न करेल. पुन्हा निफ्टी जर ही ट्रेंड लाईन ब्रेक केली, कारण हा वरचा एक रेजिस्टन्स, हा एक रेजिस्टन्स, हा रेजिस्टन्स आणि इथून जर निफ्टीने ब्रेक केला तर हा वरती जाण्याची कोशिश करणार आहे. पण जर इथून जर निफ्टीने पुन्हा जर खाली इथं आलं तर कदाचित तिथं एक inverse head and shoulder pattern बनण्याची कोशिश करेल किंवा ते ब्रेकडाऊन होईल, 21,838 पर्यंत येण्याची कोशिश करणार आहे. तर जसा जसा चार्ट आपण बघणार आहोत तशा जशा कॅन्डल तयार होते तशा तसा. तर पुढचा चार्ट आहे बँक निफ्टी. बँक निफ्टीमध्ये बघा, बँक निफ्टीमध्ये सुद्धा सेम पॅटर्न बघा. इथं आहे रेजिस्टन्स, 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 इथं बघा सपोर्ट, सपोर्ट आणि इथं सपोर्ट, सपोर्ट, इथं सपोर्ट घेतलेला आहे. ही ट्रेंड लाईन सपोर्टची आहे आणि इथपर्यंत जाण्याची बँक निफ्टी कोशिश करत आहे. तर ही जी ट्रेंड लाईन आहे ती जर निफ्टीने खाली क्रॉस केली तर 44,209 टार्गेट होऊ शकते. पण जर ती आता सध्या जर वरती आहे तर इथपर्यंत बँक निफ्टी येऊ शकते, 52,500 पर्यंत बँक निफ्टी जाण्यास तयार आहे. पुढचा चार्ट आहे मिड कॅप इंडेक्स. तर मिड कॅप इंडेक्समध्ये बघा, तर मिड कॅप इंडेक्समध्ये बघा सेम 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 पॅटर्न आहेत सर्व याच्यामध्ये. हे बघा हा रेजिस्टन्स, हा रेजिस्टन्स, इथं बघा आपण एक सपोर्टची लाईन मारलेली आहे, इथं बरोबर सपोर्ट घेतलेला आहे मिड कॅप निफ्टीने सुद्धा. आणि बघा पर्यंत जर मिड कॅप निफ्टी जर आली तर 58,000 पर्यंत मिड कॅप निफ्टी ही आता सध्या येऊ शकते. पण जर पुन्हा ही ट्रेड लाईन क्रॉस केली तर 91,192 जर मिड कॅप निफ्टीने जर क्रॉस केला तर डायरेक्ट इथं एक सेकंड सपोर्ट मिळत आहे, सेकंड सपोर्ट आहे, तर एक सेकंड सपोर्ट आहे, 45,741 हा सेकंड सपोर्ट आहे. पुढचा इंडेक्स आहे स्मॉल कॅप इंडेक्स. तर स्मॉल कॅप इंडेक्समध्ये बघा इथं आहे रेजिस्टन्स, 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 रेजिस्टन्स आणि आपण एक सपोर्टची ड्रॉ लाईन केलेली होती. इथं ब्रेकआउट आलेला होता, पण पुन्हा स्मॉल कॅप इंडेक्सवरती आहे आणि तो पुन्हा ही सपोर्टची लाईन तोडून स्मॉल कॅप इंडेक्स हा खाली आलेला होता. तर एक आपण सपोर्टचं लाईन मारलेली होती ट्रेंड लाईन, नंतर तो तिथं एक सपोर्ट घेतला आणि वरती गेलेली आहे. आणि इथं पुन्हा जी सपोर्टची लाईन आहे 17,388 पर्यंत स्मॉल कॅप इंडेक्स येण्यास तयार आहे. जर इथून जर ही ट्रेंड लाईन क्रॉस झाली तर 14,000पर्यंत 100पर्यंत स्मॉल कॅप इंडेक्स हा येऊ शकतो. अशा प्रकारे आपण nifty बघितलं, बँक निफ्टी बघितलं, मिड कॅप बघितलं, स्मॉल कॅप बघितलं. आता एक Stock मिळालेला आहे. याच Stock बघितलेले आहे, भरपूर Stock बघितलेले होते आणि त्यामध्ये मला फक्त एकच Stock मिळालेला आहे. तर बघा त्याचं नाव आहे ज्युबिलियंट फार्मोवा. ज्युबिलियंट फार्मोवामध्ये बघा एक पॅटर्न बनलेला आहे. इथं जर म्हटलं तर एक inverse head and shoulder pattern आणि इथं ब्रेकआउट आलेला आहे. व्हॅल्यू जबरदस्त आहे, चार्ट सुद्धा खूप छान आहे. तर जर आपण इथं जर आपण बघायला गेलो तर आपण टार्गेट कसं बघतो, तर टार्गेट आपण जो वरचा रेजिस्टन्स असतो तो आधी सपोर्ट मिळालेला असतो. तर ते बघा इथं रेजिस्टन्स होता, हा रेजिस्टन्स आहे आणि तो आहे 1113. तर आता प्राइस आहे 1055 पर्यंत, 1055 प्राइस आहे. इथं जर स्टॉपलॉस जर आपण जर लावून चाललो तर 995च्या खाली स्टॉपलॉस लावू शकतो आणि टार्गेट आहे 1055, 1113. त्यानंतर टार्गेट येऊ शकतं 1238, कारण पुढचा रेजिस्टन्स हा 1238 आहे. तर अशा प्रकारे स्टॉकचं नाव आहे ज्युबिलंट फार्मा. हा आहे डेली चार्ट आहे. तर आपण हा एक ब्रेकआउट Stock आहे. अशा प्रकारचे जर व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.